नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे ई के वाय सीला बऱ्याच दिवसापासून सुरुवात झालेली आहे आणि मध्ये क्लिप फिरत आहेत की सध्या ई के वाय सीला स्थगिती आली म्हण, पण ई के वाय सी साईटला होते, काही प्रॉब्लेम नाही. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यां ज्यांना वडील नाहीत, त्यानंतर पती मयत आहेत, आहे का नाही, दोन्हींना हे अडचण आहे, वडीलही नाहीत पतीही नाहीत, मग अडचण नेमकं आता के वाय सी त्यांचा आधार व्हेरिफिकेशन कसं करायचं, असे खूप काही महिलांपुढं लाभार्थी महिलांपुढं काय झालेले आहेत, प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि मग त्यांना वाटतं आता आपण के वाय सी कशी करावी, के वाय सीला काय पर्याय आहे, आहे का नाही, इकडं तिकडं विचारणा होते. आणि मग के वाय सी नाही केली तर त्या शासनानं सांगितलं आहे की तुमचे हप्ते काय होणार आहेत, कायमचे बंद होणार आहेत. आणि महिला म्हटल्यानंतर काय तिथं हप्ते तर पंधराशे रुपयाचे येते शासनाचे, आणि मग त्यांची तर खूपच घाई गडबड आहे, आहे का नाही. पंधराशे रुपये कसे का व्हायना रक्कम त्यांच्या खात्यावर येते पगार म्हणून लाडक्या बहिणीची. आणि त्यातच मग पती वगैरे नाहीत, वडील नाहीत हयात, आणि त्यानंतर मग आपण के वाय सी कशी करायची, आणि मग के वाय सी नाही केली तर शासन सांगत आहे की तुमचे हप्ते काय होणार आहेत, कायमचे बंद होणार आहेत. आणि मग त्यांची एक धांदल उडालेली आहे की आता काय करावं काय नाही करावं, आ आहे का नाही. आणि शासनानं तर सांगितलं आहे के वाय सी फिक्स दोन हप्ते तुम्हाला येते आणि त्याच्यानंतरचा पुढील हप्ता जो आहे डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये के वाय सी न केल्यास वर्ग करण्यात येणार नाही. अशी त्यांना काय झालेली आहे, उत्सुकता लागलेली आहे की आता आपण का कशा प्रकारे के वाय सी करावे, कुणाचा आधार नंबर टाकावा, कुणाचा टाकू नये, आहे का नाही, अशी सर्व काय झालेली आहे, त्यांची एक धांदल उडालेली आहे. पण त्या बहिणींनी काय करायचं आहे की सध्या सर्व्हरमध्ये वेबसाईटमध्ये बदल करण्यास सुरुवात झालेली आहे आणि मग तोपर्यंत तुम्ही काय करायचे आहे, के वाय सी करायची नाही. तुमच्यासाठी एक नवीन ऑप्शन काय झालेला आहे त्यामध्ये तयार करण्यासाठी निर्गमित क केलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ती त्रुटी भरून काढायला लागलेली आहेत की ज्या भ ज्यांना पती नाहीत, ज्यांना वडील नाहीत आणि काहींना तर दोन्हीही नाही, अशांसाठी काय झालेले आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल होत आहे, चेंजेस होत आहे आणि त्या साईटमध्ये अपडेट होत आहे. मग त्या लाडक्या बहिणीने काय करायचं आहे, तत्पुरतं थांबायचं आहे, के वाय सीला घाई गडबड करायची नाही. तत्पूर्वी त्यांनी काय करायचं आहे, स्वतःच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर त आधारला मोबाईल नंबर लिंक वगैरे करून ठेवायचा आहे आधार सेंटरवर जाऊन. आणि तोपर्यंत काय करायचं आहे, थोडंसं निश्चिंत राहायचं आहे, कारण त्यांच्यासाठी शासनानं काय केलेलं आहे, एक दुसरं नवीन काय केलेलं आहे, ऑप्शन निर्माण करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, अपडेटिंग त्यांच्यासाठी चालू आहे. त्यामुळं त्यांनी घाई गडबड न करता काय करायचं आहे, थोड्या दिवस थांबून त्यानंतर त्यांचं ऑप्शन जनरेट होईल आणि जनरेट झाल्यानंतर आपल्या ह्याच्यावर व्हिडिओ काय होणार आहे, निर्गमित होणार आहे. कशावर, आपल्या चॅनलवर, आणि चॅनलवर व्हिडिओ येईल आणि त्या पद्धतीने मग तुम्ही काय करायची आहे, लाडक्या बहिणीची ई के वाय सी करायची आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, थांबायचं आहे, घाई गडबड वगैरे करायची नाही, काळजी करायची नाही, घाबरून वगैरे जायचं नाही. यांच्यासाठी एक नवीन ऑप्शन काय झालेला आहे, शासन निर्गमित करत आहे. धन्यवाद.